तुम्हाला मराठी गाणी ऐकायला आवडत असतील किंवा तुम्हाला मराठी गाण्यांवर थिरकायला आवडत असेल तर ashwini yena या गाण्यावर तुम्ही नक्कीच परफॉर्मन्स केला असेल. लग्न समारंभातून हे गाणं अनेकदा वाजतं. हे गाणं ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि लोकप्रिय अभिनेत्री चारुलता साबळे यांच्यावर साकारण्यात आलंय. चारुलता साबळे यांना तुम्ही ओळखलत का? त्या तुम्हाला आणखीन कोणत्या भूमिकेसाठी लक्षात आहेत हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चारुलता या sahir sable यांच्या कन्या तर दिग्दर्शक केदार शिंदे यांच्या त्या मावशी आहेत. गंमत जम्मत चित्रपटातील ashwini yena हे गाणं चारुशीला यांच्यावर चित्रित करण्यात आलंय. केवळ मराठी सिनेसृष्टीतच नाही तर अगदी हिंदी चित्रपटांमधूनही चारुशीला यांनी अभिनय केलाय. हिंदी चित्रपट अभिनेते अजित वाच्छानी यांच्यासोबत त्यांनी लग्न केलं. फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की चारुलता यांची मुलगी देखील अभिनेत्री आहे. चारुलता यांना दोन मुली आहेत. त्रिशाला आणि योहाना या त्यांच्या दोन मुली. त्रिशाला एअर होस्टेस आहे तर योहाना ही अभिनेत्री आहे. तुम्ही योहानाला एव्हाना ओळखलं असेल. तुम्ही तिला अनेक हिंदी मराठी मालिकांमध्ये देखील पाहिलं आहे. योहानाने जबरदस्त चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीत पाऊल टाकलं होतं. बाईपण भारी देवा चित्रपटातही ती झळकली होती. तर मग ashwini yena हे गाणं तुम्हालाही आवडतं काय कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.